Pune Nashik महामार्गावरील नारायणगावजवळ भीषण अपघाताची घटना घडली आहे. यात 4 महिला, 4 पुरुष आणि एका बाळाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते. मिळालेल्या माहितीनुसार पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगावजवळ आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला. प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्स ऑटो गाडीला पाठीमागून आयशर टेम्पोनं जोरदार धडक दिली. यामुळे मॅक्स ऑटो ही चेंडूप्रमाणे हवेत फेकली गेली आणि पुढे एक ब्रेक फेल झालेली एसटी रस्त्याच्या बाजूला उभी होती. त्या एसटीवर जाऊन मॅक्स ऑटो आदळली. या अपघातात आयशर आणि मॅक्स ऑटोचा अक्षरशः चुराडा झालाय. अपघातात 9 जणांचा मृत्यू. या भीषण अपघातात 4 महिला, 4 पुरुष आणि एका बाळाचा जागीच मृत्यू झालाय, तर 3 जण जखमी झाले. अपघातातील मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील वर्तवली जाते. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक नागरिक घटनास्थळी दाखल झाले. अपघातातील जखमींना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काहींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.